गोवा म्हापसा येथे दिनांक 7 ते 10 नोव्हेंबर दरम्यान झालेल्या 24व्या FSKA World Cup Karate Championship स्पर्धेत शिराळे वारुणच्या कुमार सुजल पाटीलला सुवर्णपदक तर कराटे मार्गदर्शक वडील शिवाजी पाटील यांना रौप्य पदक. गोवा म्हापसा येथे 24वी FSKA World Cup Karate Championship स्पर्धा 7 नोव्हेंबर ते 10 नोव्हेंबर दरम्यान पार पडल्या. यामध्ये जवळपास 20 देशांनी आपला सहभाग नोंदवला होता. यावेळी 8 ते 9 वर्ष वयोगटाखालील स्पर्धेत कोल्हापूर जिल्ह्यातील शाहूवाडी तालुक्यातील शिराळे वारुण गावच्या कुमार सुजल शिवाजी पाटील या चिमुकल्याने सलग तीन राऊंड कुमितेमध्ये दमदार खेळत आपल्या देशासाठी सुवर्ण पदक पटकावले, तर वडील शिवाजी पाटील यांनी ओपन वयोगटातील खेळात दमदार कामगिरी करत रौप्य पदक मिळवले. या अगोदरही विविध ठिकाणी झालेल्या कराटे चॅम्पियनशिप स्पर्धेत सहकार विद्याप्रसारक मंडळ मराठी प्राथमिक शाळा, कळवा, ठाणे येथे इयत्ता चौथीमध्ये शिकणाऱ्या कुमार सुजल शिवाजी पाटील याने वेगवेगळ्या प्रकारात सुवर्ण आणि रौप्य पदक पटकावले आहे. यावेळी tournament president Hasan MD Ismail, tournament director Hansi Jose Chagas, FSKA चे फाउंडर मास्टर केनित फुनोकेशी, ग्रँड मास्टर केविन फुनोकेशी आणि सिनेमा सुपरस्टार हंसी डॉक्टर सुमन तलवार हे प्रमुख उपस्थित होते. सुजलने आणि त्याला मार्गदर्शक म्हणून वडील शिवाजी पाटील या पितापुत्रांनी मिळवलेल्या या अभूतपूर्व यशाबद्दल त्यांचे समाजातून सर्वत्र कौतुक आणि अभिनंदन केले जात आहे. SPS न्यूजसाठी शिवाजी नांगरे, शित्तूर, वारुण.